बाहेर भरडावर बारी असते तर तुम्ही माझ्या सुद्धा बाऱ्या बघितलेल्या आहेत, पण पैशासाठी लाचार होऊन इतके थर्ड क्लास लेवलचे चुटके जर आया बहिणींच्या समोर जर ह्यो बुवा जर बोलत असतात तर तो घरात आपल्या बायकोची आणि आवशीची चेडवाची काय शेजाऱ्या पाजाऱ्यांची काय किंमत ठेवत असो तर त्याच्या त्या लायकीवरसून तुमका कळता, लक्षात घ्या. आणि त्याका जर तुम्ही वावा काय दुनियेत आता हे कलियुग उगीच नाही म्हटलेला, दुनियात तशी या, इथे चांगल्याच्या मागे कोण जात नाही, बरोबर ना? तुमच्या घरात जर 1 लिटर दूध असत तर त्या विकूक तुमका प्रत्येकाच्या घराकडे जाऊन विकूचा लागतला, पण तुमच्याकडे जर दारू असत तर तुमच्या घराकडे लाईन लागतली. तशी परिस्थिती ह्याची आहे. जोयला जाऊ दे, तुम्ही नको एवढं बोलू, तो पानसटा दुनियान ठरवलाय ते का लक्षात घ्या. तुम्ही त्याचेच सगळे जोडीदार असतात आणि आमचे असतात. आमचे तुम्हाला त्या पद्धतीने मी परत एकदा सांगतोय, महिला वर्ग आहे इथे, मी परत सांगतोय की मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की तुमचे हात कानावर येतील असं माझ्या मुखातून एकही वाक्य येणार नाही, याची मी गॅरंटी देऊ नाही होत. पण जोयला इतक्या खालच्या लेवलीत जाऊ नको, लक्षात घे. तो चुटको इकडे बघ, तो टकल्याचो चुटको काय बुकना म्हणतोस ना, बुकना वरी करतपर्यंत इथपर्यंत ठीक आहे, पण त्याच्या पुढे जर काय बोलतोस ना यार, तू हे तुझी आऊस जर जिवंत असती ना तर म्हणाली असती या असल्या झिलाक जन्म घालण्यापेक्षा ना नक लावून जलामतो तेव्हा ठार मारते तर बरा होता म्हणून झाल्याने असता. कसे रे तुमच्या तोंडातून येतं रे, यांचा माका आश्चर्य वाटतं रे. आणि देवगडची शान म्हणून आम्ही दुनियेक सांगतो, ही तुमच्या देवगडची शान. जर देवगडात येऊन जर असा करीत असत तर बाहेरच्या गावात येऊन काय करीत असत काय रे? आणि पैशासाठी लाचार रे. आमच्याकडे तुमच्या माहितीसाठी सांगतोय आणि या देवाक म्हणून सांगतोय, असे चुटके सांगितले ना तर आमच्या त्या पट्ट्यात बायकांनी उठून त्याका बंद करूक लावल्याने असं लक्षात घ्या. आणि एवढ्या लेवलचे थर्ड क्लास लेवलचे चुटके तुम्ही बघताय आणि ऐकताय, चुकीचं आहे हो हे. कुणीतरी येऊन सांगितलं पाहिजे होतं इथे की बुवा ह्या लेवलला तुम्ही जाऊ नका म्हणून. पैशासाठी ह्या लेवलला जाऊन उपयोग नाही. अरे बघ तरी त्यांच्या त्या आया बहिणींच्या चेहऱ्याकडे बघ. आपण बुवा जिथे भजन करतोय, मी त्या दिगंबर ह्या शब्दाचा अर्थ सांगितला तर त्यांना त्याची सुद्धा चेष्टा केल्या ना रे. त्याला म्हटलंय ना अवधूत, आणि दिगंबर त्याका म्हटलंय दिग, तू सांग बघू ना, तू आता तुझा माईक चालू कर, दिगंबर ह्या शब्दाचा अर्थ तरी सांग ना. दिगंबर ह्या शब्दाचा अर्थ सांग. तुझा कसा आला माहिती आहे, बैलगाडीच्या खाली कुत्रो चालताना 1 तास रुपवळ घेतली. मला सांगा, आता मी जर 1 तास घेतली तर 2 वाजणार इथे, मग त्याच्यानंतर तुम्ही गजर ऐकायला थांबणार का मला सांगा? उद्या सकाळचे धंदे नाहीत काय त्यांना? त्यांना फक्त काय ते आयुष्यभर ते काय आयुष्यभर त्याच्यावरच जगले, लाडक्या बहिणीच्या हप्त्यावरच जगले. होय, उद्या पण त्यांना धंदे आहेत. 1 तास रुपवळ घेतला, सुरुवातीक 1 तास घेतलं, मी वेळ कमी घेतलाय त्यांना, 1 तास रुपवली घेतले. कशासाठी? तर लाचार. त्याच्यापेक्षा भीक मागणं जाऊन आता सगळीकडे ना.
अरे लोकांचा चोरता ह्याचा सगळं चोरतच ना, आणि त्याच्याच पुढे त्या काय ऐकवत? हा काय इंग्लिशमध्ये काय चिवड्यात लाडू कोणता वाक्य आहे ना आणलं या? अरे चोर तुम्ही चोर, त्याका काही एक नाही. मी कुठल्या कार्यक्रमात गेले त्याचा काय नाही. वा बारी ठरली होय, पेटी तांब्या घेतल्या आणि वाटेक लागलो तर काय ठरलेलं आहे त्याच्या पलीकडेच काय नाही. तू दिगंबरचो अर्थ सांग माका. हे इकडे बघ, तू माका दिगंबरचो अर्थ सांगूचो, तुका मी वेळ देतोय. गजराच्या अगोदर दिगंबरचो अर्थ सांग आधी. तुझा ना भरवसा न माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मीठ मुखी गोड साखर, सोडून दे रे धनाच्या तू लालसा, मग जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. कधी लागेल कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी अभंगाची, तुला या गोडी अभंगाची, तुला या गोडी अभंगाची. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, बघून घे सावळी मूर्ती आता त्या पांडुरंगाची. कधी लागेल रे वेड्या गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी अभंगाची, गोडी अभंगाची. काय होतंय, मी काय स्वतः खूप शाणू समजत नाही, पण हे इथे खूप शार्प झालाय आवाज. हे युट्यूबवाले आले बरोबर ना, उद्या ह्या कावले ते देणार की कावलेवाडीत गुंडूबुवा आणि जोईलबुवाचा सामना रंगला. देवळाचं संपूर्ण शूटिंग होतंय आणि ह्या देवळाच्या शूटिंगमध्ये हे जोईलबुवा असले थर्ड क्लास लेवलचे हे चुटके मारतात, बरोबर ना. हे संपूर्ण महाराष्ट्रात जाणार आहे, लक्षात घ्या. मग याचं भान तुमचा विषय नाहीये, परंतु ह्या बुवा खोया होता, लक्षात ठेवा, ज्याचं स्वतःचं युट्यूब चॅनल आहे. माणसांना आपली प्रसिद्धी मिळवण्यासाठी या लेवलला जाऊन उपयोग नाही रे.
या लेवलला जाऊन उपयोग नाही बुवा. आणि हे मी तिरस्कार म्हणून नाही बोलत आहे, त्याची बारी चांगली झाली माझ्यावर अजून तो वर चढवू दे, माझा काही विषय नाही. इथे प्रत्येक माणूस जो जन्माला आलाय ना तो प्रारब्धाचं गठडो घेऊन जन्माला आलाय, लक्षात ठेवा. हे नशिबाचे भाग कोणाशी चुकलेले नाही. माणूस किती श्रेष्ठ असू दे, रावण एवढा श्रीमंत होता, बुद्धिवान होता, त्याच्या एवढा बुद्धिवान दुसरा कोण प्राणी नाही, शौर्य सगळ्या बाबतीने होता, तरी पण तीन इच्छा त्याच्या पुरे रावले. त्याची अशी इच्छा होती की त्याका स्वर्गात शिडी लावची होती, आयुष्यात त्याला कधी जमलं नाही. सागराचं पाणी जे खारट होतं ते गोडा करूची त्याची इच्छा होती रावणाची, त्याका जमला नाही. सोनं आपण जे वापरतो त्या सोन्याक सुगंध देवचो होतो, ता त्याका जमला नाही. त्या रावणाक जर काय जमला नाही तर आम्ही काय सोतीर मारतो, लक्षात ठेवा. 84 लक्ष योनीनंतर मनुष्याचो देह मिळालो ना, 84 लक्ष योनीतून आपला पार होऊन जावं लागतं, लक्षात घ्या. तेव्हा कुठेतरी मनुष्याचा देह मिळालाय आणि त्या देहाला आपल्याला ही नारदाची जर खुर्ची मिळाली ना तर आपण जर काहीतरी समाजाला देणं लागतो, लक्षात घ्या. नाहीतर आमची लायकी काय इथे असण्याची, ते देण्याचं काम केलं पाहिजे. लहान मुलं हे ऐकणार काय तुझं बुकनो वर केले, उद्या आजी एक तो सांगतो घराकडे जाऊन, आजी तुका चुकला सगळा, जोईल बुवा गुंडू बुवा बुकनो वर केल्या, हो, आणि थुक लावून चापटी लागल्या. कशी कशी रे, कशी रे चापटी, कशी चापटी मार जरा दाखव रे. तुझी उद्या घरवाली बघित ना तर तुका घरात घेऊची नाही, गेलं लक्षात. आणि किती वेळ, टायमिंगला महत्व आहे ना, किती वेळ एखाद्या बुवाने घ्यायचा. जाऊ दे तर खायचं होतो. पुढचा विषय एक लक्षात घ्या, मी जास्त वेळ घेणार नाही. विषय जाऊ दे, मी टायमिंगचा विषय, तुम्ही सगळ्याच बाबतीत जर जाऊ दे म्हणतात तर चुकीचं आहे ना. हा, चुकत असेल तर तुम्ही 100% सांगा, मी शॉर्टकट मध्ये घेणार भजन. माका ह्या भजन समजा माझा एक डीम झाला, माझी उद्याच्या बारी किंवा त्याच्या पुढच्या वेळेसची बारी माझी कॅन्सल होणार नाही, लक्षात घ्या. एका बारीमुळे कोण एकदा जिंकून कोण सिकंदर सिकंदर होत नाही. तो सिकंदर ज्याने जग जिंकला ना, त्याने पण मरताना आपल्या मित्रांना सांगितलं की माका तुम्ही तेव्हा दफन कराल ना तेव्हा माझे हात बाहेर ठेवा. किती आहे दुनियेत बघू दे, मी सगळा जिंकलोय, पैसो अडको सोना चांदी सगळा जिंकलोय, पण मी रिकामी हाताने गेलोय, मी रिकामी हाताने गेलोय. उद्या मेल्यानंतर आपलं नाव राहिलं पाहिजे, लक्षात घ्या, बरोबर ना? नाहीतर जगून काय फायदा. लता मंगेशकर ज्यांनी 50 वर्ष 50,000 गाणी गायली वेगवेगळ्या भाषेमध्ये, त्यांचं एक गाणं आहे, नाम गुम जाएगा थोडा इफेक्ट द्या आवाजाचा. तू काय सांगतोस म्हातारे, लोकांच्या हातात ना तराजू हा. तू तुझा आवाज लाव स्वरात. मी ऐकलंय माझ्यापेक्षा तुका स्वर ज्ञान जास्त असा, ते 100% मी मान्य करते. पण तुझ्या सुराचा काय? तुझं सूर खोई खेका लागता म्हणून ते बोलण्यावर तुका भर देवतो लागता, लक्षात घे. नाम गूंज जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे ओ नाम गूंज जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे. वो परशुराम भाऊ पांचाळ यांचं तू सुख करता एक गजरप्रेमी यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. त्याचप्रमाणे संजय पॅकर्सचे संघ मालक संजय कावले यांकडून सुद्धा माझ्यासाठी हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय, धन्यवाद. इथे टायमिंग फार महत्वाचं आहे, तर शेवटपर्यंत बारी रगणार. लांबचे लोक गजरापर्यंत बुवा तू सगळं गजर ऐकतले आणि नंतर माझ्या गजराची सुरुवातीची 5 मिनिटाची बतावणी ऐकली की या मंडळ सगळा खाली होणार, लक्षात ठेव. ए आज तुझी पाना भरतली, लक्षात घे. तुझ्याकडे काय नाही तुका म्हणून मी फक्त पॉईंट लिहूनच घेऊन नाही, नंतर तुझ्याकडे काय नाही ना म्हणून तुका आता सगळं लिहून घ्यावचा लागता. चल. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, बाप्पा मोरया गजानना गजानना. तू सुख करता तू दुःख हरता, मोरया गजानना गजानना. रत्नागिरी देवगड मालवण कट्टा मालवण राजापूर, आम्ही कोकणचे सांगताना आमचं भरून येई उर. रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा मालवण राजापूर, आम्ही कोकणचे सांगताना आमचं भरून येई उर. नारळी पोपळी करवंदा लाल कोंडू काजूच्या जांभा, नावा रूपाला आलाय बघा देवगड हापूस आंबा. बाप्पा मोरया गजानना गजानना गजानना. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, बाप्पा मोरया गजानना गजानना गजानना. धन्यवाद. शक्यतो म्हणजे पूर्वी चालायचं की पंचबुवांची पाच बुवांची सगळी आठवण काढायची त्यानिमित्ताने, आणि आयत्या वेळेस कोणी फरमाईश दिली तर तो शब्द मागे पुढे होतात, माफ करावं. पण हे ह्या बुवानी करून ठेवलेलं आहे. मी परत सांगतोय, मी स्वतः शाणू समजणे नाही. पूर्वी आम्ही पण ह्या गोष्टी केल्या, पण ह्या मी आवर्जून नाव घेतो याच्यासाठी लोकेबुवांचं. लोकेबुवा माझ्या जास्त बाऱ्या होतात, पण आम्ही भजनात शक्यतो जोक्स हा विषय सांगत नाही एकमेकांची. इथे आम्ही तू सांगतो ना 2 वर्षापूर्वी किंवा 3 वर्षापूर्वी इथे दोघांचीच आमची बारी झाली, पण आम्ही मुद्द्यावर भांडतो बुवा, लक्षात घे. आमका काय सांगूची ते एवढं गरज नाही. तू जेव्हा त्या मी तुझ्यावर एवढं का चिडलोय, तर ज्याच्यासाठी आलोय त्या दिगंबर अवधूत शब्दावरती तू पण त्याच्यावर तुम्ही म्हणतो हो अहम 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 अहम, काय विषय नाही, तुका गर्वच झालेला लक्षात ठेव. ही शाल घालायची, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा, भगवी शाल परिधान करायची आणि तोंडातून गरळ वाकायची, या तुझ्यासारख्या बुवाक शोभणार नाही, लक्षात घे. आता हे 5-10 बुवा आहेत त्याच्यामध्ये वरच्या लेवलला बुवाचं नाव आहे, मग त्याच्यासाठी स्वतःचं नाव अजून वर नेऊसाठी अजून घाणेरड्या लेवलला जायची गरज नाही ना. घाणेरड्या लेवलला जाऊच्यासाठी भरडावरचे बारी ठेवलेले आहेत.
आम्ही आमच्या स्टेटसला कुठे धक्का लावून देणार नाही, लक्षात घ्या. भले 2-3 कार्यक्रम कमी होत त्याची चिंता नाही कमी करणार, पण वरती आई वडील गेले ना त्यांच्या डोळ्यात पाणी येतं आणि आपल्या कार्यक्रमामुळे. कारण पूर्वी चालायचं ते मागच्या जन्मी केलायचं तर आता फेडायचं, आता तसा नाही. ह्या जन्मात केला तर तुमका ह्या जन्मातच फेडूचा लागतं, लक्षात घ्या. आणि तो कर्म फेडता आयो. ह्या सकाळपासून काहीतरी ही कर्मा केली ती फेडून गेलो आहे तू. आता बघा तोंड कसा खापरासारखे झाला. मी या लेवलला बोलत नाही कारण मी त्याची वाह वाह करतो. तो आवाज बाप माणूस आहे, खरं सांगतो, तो विषय ढवळू बाजू. तो बाप माणूस संतोष जोईल सारखो ह्या भजन सृष्टीत शरद पवारांचा आवाज तर डिक्टो म्हणजे तंतोतंत संतोष जोईल सारखा तुमच्या देवगडचा रत्न आहे. पण मी जर माका जर तो मोठं मानता तर माझा ह्या विषय त्यांना ऐकू होय. ह्या लेवलचे चुटके तू अजून भरणार होय तितके सांग. ह्यो माणूस पण सांगता चुटके, ह्याच्या इतकं घाणेरडो दुसरं कोण बोलणार पण नाही. पण तो अशा ठिकाणी नाही, तर तू पण त्याच्यानंच भारी केलं ना मगाचपासून. पण तो अशा ठिकाणी, मी काय म्हणतोय, अशा ठिकाणी नाही सांगणार, लक्षात घे. आता तू फक्त बोलान बघ, हे तू बोलान बघ, तुका त्या गाडीकडे नेऊन तुझं बुकनोवर करतो लक्षात ठेव. आणि ना मी नाही मारू तर ह्याका थूक लावून चापटी मारू लावतो, ह्याका सांगतोय. शरद शारदा शंकर शिंदे, हे बघ यांनी सुद्धा आपल्या आईचं नाव लावलेलं आहे. शरद शारदा शंकर शिंदे, शिवसेना विभाग प्रमुख विरार यांच्याकडून माझ्यासाठी हे 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं मंडळाच्या वतीने स्वागत करतो. विभाग प्रमुख त्यांना शुभेच्छा देतोय. 4 फेब्रुवारीला माझी बारी ठरली आहे तिथे विरारला. ह्यो ठरलेलो होतो, ह्यो ठरलेलो होतो, ह्याच्यावर काट मारल्याने माका ठरवल्याने तू काय घेतलं तुझे डायरेक्ट नोंद करतो. हो माझी तिथे ठरले, माझी नाही तुका काट मारल्याने ह्याच्यातलं काहीतरी हाडाला फाजील बोलतोस म्हणून. शब्द काय जाबा जाबी ती काहीतरी रे. तू काय असत 100 रुपये दे का वाट बघता तो. मी सांगते ते आज एकही रुपये द्यायचो नाही माझा, एकही रुपये द्यायचो नाही. रूपावर घेतोय आणि रूपावर ही पांडुरंगा प्रती आहे. काय आपण ज्या देवाला मानतो त्याच्याबद्दल काहीतरी आपण सांगणं आहे हो. तुम्ही हे जे पावित्र्य राखलं, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, आम्ही अनेक ठिकाणी देवळामध्ये कार्यक्रम करतो, परंतु तुमच्या इकडची जी स्वच्छता आहे, जो टापटीपनेस नियोजन जे तुमचे आहे ना, त्याच्यासाठी तुमच्या ह्या कावले मंडळाला मी नमस्कार करतो. आम्ही आवर्जून 100% दुसऱ्या ठिकाणी कार्यक्रम झाला तर याचा उल्लेख 100% आम्ही करू. कारण स्वच्छ तुम्ही बघा, इथे जरा पण काय तुम्हाला कचरा पडलेला दिसणार नाही. इथे प्रत्येकात देव आहे. इथे कोणाला सांगावं लागत नाही की रे बाबा कचरा पडलाय तो उचल म्हणून सांगावं लागत नाही. इथे प्रत्येकाच्या आत्म्यामध्ये दत्त दडलेला आहे. तो स्वतःला त्याला वाटतं आणि तो स्वतः. लक्ष्मी केव्हा येते आपल्याकडे? ज्यावेळेस संपूर्ण साफसफाई असते तेव्हाच आपल्याकडे लक्ष्मी येते, नाही तर लक्ष्मी थारा घरात देत नाही. लक्षात घ्या. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, बरोबर ना? सगळीजण तुम्ही उपवास करता गुरुवार. अशीच महिला कलियुगातली, तिने 4 गुरुवार केले आणि शेवटच्या गुरुवारात तिका लक्ष्मी प्रसन्न झाली आणि तिने सांगितले, वत्सा तुला काय हवं ते मागून घे. पण त्या बाईक सांगितले, तुका जा काय देतलोय त्याच्या दुपटीन शेजारणीक गावताला, तेव्हा काय त्या विचार करून मागान घे. आणि देवी म्हणाली मी परत संध्याकाळी येतलोय. संध्याकाळी देवी इले तिका सांगितलं की तुका काय व्हाया मागान घे, पण तुका तुझं एक मंगळसूत्र गावलं मागितलंस, शेजारनी 2 गावतली. तू एक गाडी मागितलं, शेजारनी 1-2 गाडी गावतली. तू विचार करून काय तर माग. मग ती कलियुगातली बाई तिनं मागली, देवी माझं एक डोळं फोडून टाक, म्हणजे शेजारणीचे दोनही फुटले. ही कलियुगातली स्त्री आहे, लक्षात घ्या. रुपवळी आपल्या आई वडिलांप्रती, पुंडलिकाने आपल्या आई वडिलांची सेवा एवढी केली की पांडुरंगाला 28 युग विठेवरती उभं केलंय. 84 लक्ष योनीनंतर आपल्याला मनुष्याचा देह मिळालाय, तर आपल्याला ज्यांच्यामुळे हा देह मिळालाय त्या आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात मरेपर्यंत पाणी येऊ देऊ नका, म्हणजे तुमच्या आयुष्यात कशाची काही कमी पडणार नाही. रुपावळ घेतोय. शुभेच्छा. बुवा बरोबर भारी आहे बुवांची. आ आ आ आ रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता, सहस्त्र भुजांच्या रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता, सकळी गांचे समाधान, सकळी गांचे समाधान, नाही देखिला तोड, नाही देखिला तोड. रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता. शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित गोविंदा. शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित गोविंदा. आ आ आ बैल तुगे काऊ कोकताये, शकुन गे म्हाणे सांगताये. बैल तुगे काऊ कोकताये, उड उड रे काऊ तुझे सोन्याने मढवीन पाहू. उड उड रे काऊ तुझे सोन्याने मढवीन पाहू. पाहुणे पंढरी राव, पाहुणे पंढरी राव, भरा गर्भाची बैल तुगे काऊ कोकताये. आ आ रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता. अहो तुका म्हणे काना, अहो तुका म्हणे काना, नाम तुझे भजला शंकरा, नाम तुझे भजला शंकरा, नाम हर हर नर्मदा देवा, हर हर नर्मदा देवा, शंकरा शंकरा शंकरा. अहो तुका म्हणे भूक लागली नयना, भूक लागली नयना, रूप दाविता रे आता, रूप दाविता रे आता. मंडिता रूप दाविता रे आता, रूप दाविता रे आता. भुजंगा मंडिता, भुजंगा मंडिता, भुजंगा.